आपण पाहत आहात Lokप्रबोधन, सर्वसामान्य जनतेचा हक्काचा न्यूज चॅनल. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल संसदेमध्ये गृहमंत्री अमित शहा यांनी अपमानजनक वक्तव्य केल्याबद्दल आज दिनांक तेवीस रोजी कळवण येथे प्रशासकीय मध्यवर्ती कार्यालयाजवळ कळवण तालुका डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विचार मंच यांच्या वतीने विविध आदिवासी संघटनांच्या वतीने जोरदार निदर्शन करण्यात आले.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल अपमानजनक शब्द वापरले आणि आपली जी जातीयवादी मानसिकता आहे ती मानसिकता या ठिकाणी प्रदर्शित केली. आज या कळवण तालुक्याच्या वतीने, आंबेडकरी विचार मंचच्या वतीने विविध स्वरूपाच्या आंबेडकरी विचार मंचचे सदस्य, पदाधिकारी, आंबेडकरी पक्ष, विविध स्वरूपाच्या आदिवासी संघटना या सर्वांच्या माध्यमातून आज कळवण प्रशासकीय इमारतीच्या आवारामध्ये प्रमुख पदाधिकाऱ्यांना आज निवेदन या ठिकाणी आहे. आणि म्हणून आंबेडकरी समुदायाच्या तीव्र स्वरूपाच्या भावना या निवेदनाच्या माध्यमातून या कळवण आंबेडकरी विचार मंचच्या वतीने या कळवण शहरातून या प्रशासकीय इमारतीच्या आवारामध्ये या ठिकाणी पदाधिकाऱ्यांना सादर करण्यात येणार आहे.
या सरकारच्या काळात परभणी येथे व संसदेत ज्या प्रकारे बाबासाहेबांची विटंबना होत आहे त्या विटंबनेला सरकार जबाबदार आहे. तरी त्या पक्षामध्ये जे काही आपले दलित नेते व हे असतील यांनी तात्काळ राजीनामा द्यायला पाहिजे. आणि त्या पक्षा अमित शहा हा तडीपार गुंड हा जो बोललेला आहे आंबेडकरांबद्दल त्याचा कळवण तालुका आर पी आयच्या वतीने जाहीर मी निषेध करतो.
आंबेडकर आंबेडकर फॅशन हो गई है. तर बेटा, तू जेव्हा जन्माला आला नव्हता तेव्हापासून आंबेडकर आमचं दैवत होतं आणि आमचं दैवतच राहणार आहे. तुझ्यासारख्या तडीपार गुंडाची बोलायची लायकी नाही आहे. जेव्हा मणिपूर जळलं तेव्हा हा आणि देशाचे पंतप्रधान किंवा <clears throat> संसदीय जे नेते मंडळी आहेत ते बिळामध्ये घुसून बसले. मणिपूरमध्ये आदिवासी बांधवांवरती जो अन्याय झाला, अत्याचार झाला, नग्न धिंड, आपण आपल्याला नुसतं निवेदन देऊन करायचं नाही आहे, तर आपल्याला पूर्ण तालुक्यामध्ये रान उठवायचं आहे. आणि या तडीपाराला सामान्य आपला तालुका आदिवासी तालुका आहे, जे आपण जे चुकीचं वागतोय, आपण जे चुकीचं सरकार चालवतोय, तर त्या तो निषेध वेगळा करण्यासाठी यांनी आंबेडकर आंबेडकरांचं नाव घेतलं. आता पूर्ण देशामध्ये आपण आंबेडकर.